Good morning guys, मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचाच स्वागत आहे. तर गाईज, आता तुम्ही कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व चांगले आहात. तर गाईज, आज आहे ना 22 जानेवारी आहे आणि आज अयोध्येला रामलल्ला प्रतिष्ठा सोहळा साजरा करणार आहेत. तर आज आमच्या गावात आहे ना मरीआईच्या मंदिरात पण श्रीरामांची पूजा केलेली आहे. तर चला आता गाईज, आपण मरीआईच्या मंदिरात जाऊया, चला. तर गाईज, हे सर्व मराठी शाळेतले मुलं आहेत. त्याच्यात आहे ना 2-3 माझे मित्र पण आहेत, म्हणजे आर्यन वगैरे. आता त्यांची रॅली चालू आहे, बघू शकता तुम्ही. बोलो जय श्रीराम. तर गाईज, आता आम्ही मरीआईच्या मंदिरात पोहोचलेलो आहे आणि प्रभू श्रीरामांचा आहे ना इथे प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम चालू आहे. आता या आपण बघूया. इथे मस्त सजावट केलेली आहे, बॅनर वगैरे लावलेले आहेत. ते सगळं आमच्या नानांनीच केलेलं आहे.
बाहेर स्पीकर नाही ना.
जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम. तर काही जे सगळे आमच्या बाप्पाचे मित्र आहेत. आमच्या धीरज नाना बघू शकता तुम्ही काही, त्यांचं पण गाणे बिणे येतात. तुम्हाला दाखवलेलं आहे ना मी एका नवरात्रीच्या ब्लॉग मध्ये श्रेया, ते हेच त्यांचे म्हणजे व्हिडिओ वगैरे काढतात. या आता पाय.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
तर गाईज, आता तुम्ही बघू शकता मरीआईचं मंदिर लाइटिंग वगैरे लावून कसं सजलाय रात्रीचे, बघा तुम्ही. आणि अजून एक तुम्हाला चांगली गोष्ट सांगतो, या तुम्ही इकडे या, लवकर लवकर या. गाईज, बघू शकता आमच्या बाप्पाचे मित्र आहेत. जय श्रीराम.
जय श्रीराम. तू कुठे निघालास?
हा?
कुठे झालास तू?
डीजे दाखवायला.
हा, चल येऊ.
जय श्रीराम. आणि गाईज, इथे डीजे आहे तो मंगेश कानपिले नाना त्यांचा आहे, बघू शकता तुम्ही. आमचा बबे नाना पण आहे वाजवायला. तर गाईज, आमच्या मंगलमूर्ती टीमने आहे ना फर्स्ट प्राइज मारलेला आहे सांगड्याला. बोला जय श्रीराम.
तर गाईज, मी आज तुम्हाला सांगितलं ना, विसरलो मी, पण आज आहे ना आरवचा बर्थडे आहे. बघू शकता तुम्ही इथे डेकोरेशन कसं केलेलं आहे.
सो गाईज, मी
आणि आरव बघू शकता, चैनबीन भाई, आम्ही आमचा आता राडा घातलेला आहे, बघू शकता कपडे बिपडे. केक बघू शकता स्पायडरमॅनचा.
दादाने काका शिवाय.
आणि काही नवीन कपडे आणलेले आहेत, म्हणजे आत्याने कुर्ता. आणि इथे बघू शकता आरवच्या फ्रेंड्स आलेले आहेत.
बघू शकता.
ह्यो आमचा प्रशील,
आणि ती आमची
ही आमची साक्षी माने, ती लपताय.
माने.
ताई यो आता मध्ये पडतय नुसता. आता बघून घेऊया काय होतंय. तर चला आता गाईज केक कापून घेऊया. तर गाईज आज आरवचा बर्थडे आणि फायनली गाईज आरव 10 वर्षाचा झालेला आहे. आता सगळी त्याला आरती करून घेतील.
अरे आरती नाही करणार, बोलतील.
हा तर चला गाईज आता बर्थडे स्टार्ट.
या पाली हो गावात, या घरकुल कॉलनीत, वाढदिवस हाय कोणाचा, वाढदिवस हाय कोणाचा. मित्रांच्या दिलाची जान आरव शेळके या बाळाचा, मित्रांच्या दिलाची जान आरव शेळके या बाळाचा.
मित्रांच्या दिलाची जान आरव शेळके या बाळाचा, मित्रांच्या दिलाची जान आरव शेळके या बाळाचा.
अर्पित भावानी अवतन केलाय साऱ्या गावाला, लाडक्या भावाच्या बर्थडेला,
लाडक्या भावाच्या बर्थडेला, लाडक्या भावाच्या बर्थडेला.
राजवीर भाऊ आकांक्षा बहिणीला.
Happy birthday! Thank you. Jai Jai Shriram. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Aarav. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Aarav. Happy birthday to you. हे आरव किती वर्ष झाला? 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दहावं कधी पण जोरात मारत असतो. तर गाईज मोदीजींनी सांगितलेलं आहे ना, आज पण तुम्ही दिवाळी करू शकता, म्हणून आम्ही आज राज फटाके आणलेत घरना. तर या आता आपण आहे ना माल चालूया मदर इंडियाची, बघू कसा धडका घाल.
तर गाईज, आता फटाके वाजून झालेलं आहे. आता मस्त जी गोष्टीची मला आतुरता होती ती आलेली आहे, स्पेशल जेवण. तर या गाईज, आपण आहे ना जेवायला बसूया या.
स्पेशली भाजी आहे.
मस्त बघू शकता भाजी वगैरे सर्व,
मटर आणि पनीर,
मटर पनीर, यो मटर आणि यो पनीर, साधा म्हणजे पनीर आणि पापड, परत पुरी, भात, श्रीखंड आणि रायता, माझा.
रायता. आवडता रायता. तर या गाईज, आपण जेवण करूया. पहिलं माझा घास, पहिला माझा. नाही, पहिला माझा, पहिला माझा.
तर गाईज, आता बर्थडे वगैरे झालेला आहे आणि आमच्या गावात कार्यक्रम होता तो पण झालेला आहे. पण मी तुम्हाला रात्रीचा जास्त दाखवू नाही शकलो, कारण की मला आरवच्या बर्थडेला पण यायचं होतं ना. अरे इकडे आल्यावरती मला लय चांगलं वाटतं, म्हणून मी इकडे आलो आजचे दिवस. तर गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर तुमचं तुम्ही काम करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय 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 आत्या, बाय दीदी, बाय मामा.
चिकन घाला वाटतं ना चिकन घाला वाटतं ना म्हणून चिकन ना.